NAVPRABHAT NEWS, नव्या दिवसाची नवी बातमी.
मिनी विधानसभा अशी ओळख असलेल्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकांच्या तयारीला आता वेग आलाय. गट गण रचना अंतिम झाल्यावर तसेच जिल्हा परिषदेच्या अध्यक्षपदाची सोडत झाल्यानंतर राज्य निवडणूक आयोगाने जिल्हा परिषदेच्या गट आणि पंचायत समितीच्या गणांच्या आरक्षण सोडतीचा कार्यक्रम जाहीर केलाय. त्यानुसार गट गणांची आरक्षण सोडत येत्या दिनांक 13 ऑक्टोबरला काढली जाणार आहे. जिल्हा परिषद गट आणि पंचायत समिती सभापतींचे आरक्षण हे जिल्हा पातळीवर आणि पंचायत समितीच्या गणांचे आरक्षण हे संबंधित तालुक्याच्या ठिकाणी काढण्यात येणार आहे. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या मागील 3 वर्षापासून रखडलेल्या आहेत. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती यांच्यावर प्रशासकीय यांची नियुक्ती करून त्यांच्यामार्फत कारभार चालविला जात आहे. आता निवडणुकीसाठी गट गणांच्या आरक्षण सोडतीचा कार्यक्रम जाहीर झाल्याने इच्छुकांच्या आशा पल्लवित झाल्या आहेत. पुणे जिल्ह्यात जिल्हा परिषद सदस्यांची एकूण संख्या 73 तर सातारा जिल्ह्यात 65 तर अहिल्यानगर जिल्ह्यात 75 सदस्य संख्या आहे. दरम्यान पुणे जिल्ह्यात जिल्हा परिषदेचे 73 गट आणि 13 पंचायत समित्यांचे मिळून 146 गण आहेत. गेल्या पंचवार्षिक निवडणुकीत हीच संख्या अनुक्रमे 75 आणि 150 इतकी होती. जिल्हा परिषदेच्या कार्यक्षेत्रातील 34 गावे महापालिका हद्दीत समाविष्ट झाल्याने आणि काही ग्रामपंचायतीचे नगरपालिका आणि नगरपंचायतीत रूपांतर झाल्याने गटांची संख्या 2ने तर गणांची संख्या 4ने कमी झाली आहे. आरक्षण सोडतीचा कार्यक्रम. अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातीसाठी जागा निश्चित करून विभागीय आयुक्ताकडे प्रस्ताव पाठवणे दिनांक 6 ऑक्टोबर 2025. अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातीसाठी राखीव जागांचा प्रस्तावास मान्यता देणे दिनांक 8 ऑक्टोबर 2025. आरक्षण सोडतीचे अधिसूचना प्रसिद्ध करणे दिनांक 10 ऑक्टोबर 2025. गट आणि गणांची आरक्षण सोडत काढणे दिनांक 13 ऑक्टोबर 2025. प्रारूप आरक्षणाची अधिसूचना प्रसिद्ध करणे दिनांक 14 ऑक्टोबर 2025. प्रारूप आरक्षणावर हरकती आणि सूचना दाखल करणे दिनांक 14 ते 17 ऑक्टोबर 2025. हरकती आणि सूचनांचा गोषवारा विभागीय आयुक्ताकडे सादर करणे दिनांक 27 ऑक्टोबर 2025 पर्यंत. गट आणि गणांचे आरक्षण अंतिम करणे दिनांक 31 ऑक्टोबर 2025 पर्यंत. अंतिम आरक्षण राजपत्रात प्रसिद्ध करणे दिनांक 3 नोव्हेंबर 2025 पर्यंत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच NAVPRABHAT NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.